माजी खासदार संभाजीराजे भोसले आणि सन्माननीय उदयनजी राजे भोसले, आपल्या दोघांच्या चरणी प्रथमतः मानाचा मुजरा. आपण रायगडावरील वाघ्याच्या समाधीविषयी दोघांनीही जी भूमिका घेतलेली आहे, एकूण इतिहासाचा अभ्यास करता ती भूमिका आमच्यासारख्याला योग्य वाटते. अर्थात शासन याच्यावरती समिती नेमून किंवा न्यायालयातर्फे योग्य तो निर्णय घेईलच. मला त्या विषयात बोलायचं नाही. माझा मूळ विषय असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा एकूण इतिहास लिहित असताना स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांच्या इतिहासावरती अन्याय झालेला आहे, हे आपल्या सगळ्यांना मान्य करावं लागेल. संगमनेर तालुक्यामध्ये पेमगिरी हे गाव आहे, जिथे शहागड नावाचा छोटेखानी किल्ला आहे. या ठिकाणी स्वराज्य संकल्पक महाबली शहाजी महाराजांनी 1633मध्ये स्वराज्याचा संकल्प घेतला. छोट्या मूर्तजाला मांडीवरती घेऊन ते स्वतः सिंहासनावरती बसले. 1633 ते 1636 या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये हे राज्य त्यांनी शहागडावरून चालवलं. या राज्यामध्ये देवगिरीपासून तर चांदवडपर्यंतचा आणि इकडे कोकणपर्यंतचा सगळा परिसर त्यांच्या अखत्यारीमध्ये होता. 1636मध्ये मुघल आणि आदिलशाह यांनी एकाच वेळेला त्यांच्यावरती हल्ला केला आणि नंतर माहुलीचा तह झाला आणि मग शहाजी राजांना दक्षिणेत जावं लागलं. हा इतिहास सर्व अस्सल कागदपत्रांमध्ये नमूद आहे. मग शहागडावरती जर शहाजी महाराजांनी स्वतः राज्य केलेलं आहे तर तिथे शहाजी महाराजांचं स्मारक असायला हवं की नको? या ठिकाणी महाबली शहाजी महाराजांच्या दर्शनासाठी मावळे जातात, तिथे काहीही नाही. त्या लोकांना प्रश्न पडतो की शहाजी महाराजांचं दर्शन घ्यावं तर कसं घ्यावं आणि कुठे घ्यावं? माझी आपल्या दोघांनाही विनंती की आपण दोघांनी जर भूमिका घेतली तर या शहागडावरती स्वराज्य संकल्पक महाबली शहाजी महाराजांचं स्मारक नक्की होईल, परंतु त्यासाठी आपण दोघांनीही भूमिका घेणे आवश्यक आहे. तरच स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांच्या इतिहासाला आणि शहागडाला काहीतरी न्याय मिळेल. मी एक सामान्य शिवभक्त म्हणून आपल्याकडून ही अपेक्षा करतो आहे. धन्यवाद.